नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Kadegaon तालुक्यातील अपशिंगे ग्रामपंचायतीला अर्ज असा आला होता. वीस वर्षापूर्वीचे स्मशानभूमी शेड पाडलेले आहे, परंतु त्याच्या शेजारी तीस वर्षापूर्वीचे शेड हे लहान होते आणि वास्तविक पाहता ते पाडण्याची गरज होती. याचा लेखी खुलासा करावा या मागणीचा अर्ज केला. कडेगाव पंचायत समितीला ग्रामस्थांकडून निवेदन देण्यात आलं. त्यामध्ये ग्रामसेवक यांनी दिलेल्या लेखी खुलाशानुसार उपस्थित झालेली शंका ग्रामसेवकांच्या म्हणण्यानुसार मूल्यांकनाचा दाखला शाखा अभियंता बांधकाम विभाग पंचायत समिती कडेगाव मागणी केलेला आहे. म्हणजे याचा अर्थ असा होतो की एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मूल्यांकनाचा दाखला ग्रामपंचायतकडे नाहीये. मूल्यांकनाचा दाखला नसताना ग्रामपंचायतने नवीन स्मशानभूमी इमारतीचे बांधकाम गेले दोन महिन्यांपासून चालू केलेले आहे. ते कोणत्याही नियमावलीला धरून नाही असे दिसतंय. ग्रामसेवकांच्या दिलेल्या खुलाशानुसार सदर वस्तूंची चालू बाजारभावानुसार रक्कम हे ग्रामपंचायत खात्यावर भरण्याबाबत सूचना मक्तेदारांना दिल्या आहेत. याचा अर्थ असा होतो की स्मशानभूमी बांधकाम चालू व्हायच्या आधी ही रक्कम मक्तेदाराने भरायला पाहिजे होती, ती भरलेली दिसत नाही. यापूर्वीही असाच प्रकार घडलेला आहे. अंगणवाडी क्रमांक एकशे पाच याच्या शेजारील जुने शौचालय पाडून त्याचा दरवाजा व चौकट नवीन शौचालय वापरण्यात आले आहे व त्याचे बिल ग्रामसेवक, मक्तेदार व ग्रामपंचायतचे पदाधिकारी यांच्या संगनमताने बिल अदा करण्यात आले. जुन्या शौचालयाचे निर्लंकन केलेले नाही अशी ग्रामस्थांमध्ये चर्चा आहे. स्मशानभूमीमध्ये अर्ज करायच्या आधी आम्ही बघायला गेलो असता तिथे लोखंडी पत्रा दिसला नाही. ग्रामसेवक, मक्तेदार व सरपंच यांनी शासनाचे सर्व नियम डावलून तो पत्रा व लोखंड विकला गेला. आम्ही ग्रामपंचायत अर्ज दिल्यानंतर त्या ठिकाणी तक्तेदारांनी त्यांच्या घराचा पत्रा व लोखंड तिथे आणून टाकलं. एक प्रकारे पुरावा नष्ट करण्याचा त्यांचा हेतू आहे. तरी ग्रामसेवक यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी. मक्तेदार, ग्रामपंचायत पदाधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. ग्रामस्थांकडून ग्रामसेवक यांच्यावर निलंबन करून समक्ष अधिकारी यांच्या मार्फत चौकशी करण्यात यावी. तरी गट विकास अधिकारी यांनी स्वतः लक्ष घालून सदरच्या ठिकाणी आजच्या आज भेट द्यावी. सखोल चौकशी करून ग्रामस्थांना योग्य न्याय द्यावा. प्रशासनाच्या नियमानुसार योग्य ती कारवाई करावी, अन्यथा नाईलाजास्तव ग्रामस्थांच्याकडून आंदोलन व उपोषणाचा मार्ग करण्यात येईल. Bureau report, seven star news.